Hello friends, Jyoti's recipe मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ढोकळा कसा तयार करायचा. मऊसूत, जाळीदार आणि स्पॉन्जी असा हा ढोकळा आपण तयार करणार आहोत. आणि या ढोकळ्यासाठी आपण इनोचा किंवा सायट्रिक ॲसिडचा वापर करणार नाही आहे. चला तर मग सोप्या पद्धतीने ढोकळ्याची रेसिपी बघूया. या ठिकाणी मी हा बाउल घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे भांडे या ठिकाणी वापरू शकताय, ज्याने आपल्याला मेजरमेंट करता येईल. या ठिकाणी मी एक बाउल बेसन घेतलेले आहे आणि आता त्याच बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचे आहे. हा बाउल पूर्णपणे पाण्याने भरून घ्यायचा नाही आहे. व्हिडिओमध्ये मी ज्याप्रमाणे दाखवले आहे त्याप्रमाणे बाउलमध्ये थोडेसे कमी पाणी घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये आता या ठिकाणी आपल्याला दोन चमचे साखर टाकायची आहे आणि त्याच चमच्याने या ठिकाणी मी दोन चमचे तेल घेत आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये आपल्याला साखर मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे तयार करून घेतलेले पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचे आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले पीठ तयार झालेले आहे. यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचे आहे. अर्धा चमच्यापेक्षा थोडेसे मीठ याच्यामध्ये मी घातलेले आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर घालत आहे. फूड कलर हा ऑप्शनल आहे, या ठिकाणी तुम्ही हळद देखील वापरू शकताय. त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमच्यापेक्षा थोडासा खायचा सोडा घालत आहे आणि आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला पाच मिनिटे याला झाकून ठेवायचे आहे. आता या ठिकाणी मी एक लिंबू घेत आहे. लिंबू लहान असल्यामुळे या ठिकाणी मी एक लिंबूचा वापर केलेला आहे आणि त्याचा रस काढून घेतलेला आहे.
आता या ठिकाणी मी ढोकळा वाफवण्यासाठी डबा घेतलेला आहे आणि आता याला सर्वत्र तेल लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला ढोकळा चिकटणार नाही. तुमच्याकडे केकचे भांडे असेल त्याचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. आता पाच मिनिटं झालेले आहे आणि आपण जो लिंबाचा रस काढून घेतलेला आहे तो आता याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि ह्याला एकसारखे हलवून घ्यायचे आहे. आपण ज्यावेळी या पिठाला भांड्यामध्ये घालणार असेल त्यावेळेस याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला पीठ हलवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पीठ हलवून झाल्यानंतर आपल्याला त्या भांड्यामध्ये हे पीठ घालायचे आहे आणि अशा प्रकारे आपल्याला भांडे टॅप करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा राहणार नाही. आता या ठिकाणी मी एक भांडे घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला स्टँड ठेवायचा आहे. मी या ठिकाणी पाण्याचा वापर केलेला नाही. आता त्याच्यामध्ये आपल्याला भांडे ठेवून द्यायचे आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे असेच दहा मिनिटांसाठी ठेवायचे आहे. तोवर आपण या ठिकाणी फोडणीची तयारी करूया. या ठिकाणी मी भांड्यामध्ये तेल घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. त्यानंतर दोन मिरच्या या ठिकाणी मी वापरलेल्या आहेत. अर्धा चमचा मीठ घालत आहे. आता हे हलवूया आणि याच्यामध्ये मी थोडा लिंबाचा रस घालत आहे. लिंबू लहान असल्यामुळे या ठिकाणी मी दोन लिंबूंचा वापर केलेला आहे. जर लिंबू मोठा असेल तर तुम्ही एका लिंबूचा देखील वापर करू शकताय. आणि यानंतर याच्यामध्ये एक चमचा मीठ घातलेले आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचे आहे. आता आपले पाणी बनून तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकताय. आता दहा मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय आपला ढोकळा छान फुगलेला आहे. आता या ठिकाणी मी चाकू घेतलेला आहे आणि हा चाकू त्या ढोकळ्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही बघू शकताय आपल्या चाकूला काही सुद्धा चिकटलेले नाही. याचा अर्थ आपला ढोकळा शिजून छान तयार झालेला आहे.
आता याला थंड करून घेऊया. तुम्ही या ढोकळ्याचे डायरेक्ट काप केला तरीसुद्धा चालेल, पण या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे की हा ढोकळा खालीसुद्धा अजिबात चिकटलेला नाही. त्यासाठी मी साईडून चाकू लावलेला आहे आणि अशा प्रकारे ढोकळा उलटा करून तुम्हाला दाखवत आहे. आपला ढोकळा छान निघलेला आहे. दोन्ही बाजूनी छान वाफलेला आहे. आता या ढोकळ्याचे तुम्हाला आवडतील त्या साईजमध्ये काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला अजून मोठे हवे असतील तर तुम्ही मोठे मोठे काप देखील करू शकताय. अशा प्रकारे आपल्याला हा ढोकळा कट करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला यातील एक पीस काढून दाखवतो. तुम्ही साईज बघू शकताय. आता याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेले फोडणीचे पाणी घालायचे आहे. अशा प्रकारे सर्वत्र हे पाणी आपल्याला घालायचे आहे आणि वरून याच्यावर मी कोथिंबीर घालत आहे. अशा प्रकारे मऊ, स्पॉन्जी, जाळीदार असा आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. ते पण अगदी झटपट असा हा ढोकळा आपला बनवून तयार झालेला आहे. कोणी पाहुणे आले किंवा एखादा कार्यक्रम असेल किंवा नाश्त्यासाठी असा हा ढोकळा आपण लगेच तयार करू शकतो. एक कप बेसनच्या पिठापासून तयार होणारा हा नाश्ता आहे आणि हा नाश्ता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचा आहे.
घरच्या घरी आणि अगदी कमी साहित्यात असा हा नाश्ता बनवून तयार होतो. यासाठी आपण फक्त लिंबूचा वापर केलेला आहे, कोणत्याही सायट्रिक ॲसिड किंवा इनोचा वापर केलेला नाही. मग कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. तर मग परत भेटूया नवनवीन रेसिपी घेऊन. तोवर बाय, thank you.